रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
I am winner स्पर्धा परीक्षेचे ढिसाळ नियोजन, परीक्षार्थी विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम व पालक झाले संतप्त. पुलाची शिरोली येथील एका परीक्षा केंद्रावरती आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी I am winner या स्पर्धा परीक्षेमध्ये तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी परीक्षेस बसले होते, पण प्रश्नपत्रिका न मिळाल्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झालं होतं. अनेक विद्यार्थी यावेळी संभ्रमावस्थेमध्ये होते.
सदरच्या परीक्षेचे पेपर एस टी महामंडळाकडून पार्सल न मिळाल्यामुळे परीक्षार्थींच्या पालकांनी समजून घ्यावे असं आवाहन कोल्हापूर जिल्ह्याचे परीक्षा नियोजक ओमकार भट यांना सांगितले. परीक्षा केंद्रावरती स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख येताच संतप्त पालकांनी सदर परीक्षेच्या विभाग प्रमुखांकडे एकच धाव घेतली आणि खुलासा मागितला. परीक्षेचा भोंगळ कारभार, ढिसाळ नियोजन याबाबत त्यांनी परीक्षा व्यवस्थापकांना धारेवर धरलं. पालकांनी होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीबाबत जाब विचारला. परीक्षा व्यवस्थापकांनी न पटणारी उत्तरं दिल्यामुळे पालक अधिकच संतप्त झाले. यावेळी अनेक महिला व पुरुष पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परीक्षा केंद्रावरती परीक्षा देण्याकरिता पुलाची शिरोली, टोप, अतिग्रे या परिसरातून तीनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.